नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून संग्रहालय महर्षी डॉक्टर दिनकर गंगाधर केळकर उर्फ कवी अज्ञातवासी व त्यांनी बांधलेला वैशिष्ट्यपूर्ण स्तूप याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. संग्रहालय महर्षी डॉक्टर दिनकर गंगाधर केळकर उर्फ कवी अज्ञातवासी यांची माहिती. दिनकर गंगाधर केळकर हे भारतीय लेखक, संपादक, कला संग्राहक आणि इतिहासकार होते. त्यांचा जन्म 10 जानेवारी 1896 रोजी पुण्यातील कामशेतजवळील करंजगाव येथे झाला. त्यांचे शिक्षण मॅट्रिकपर्यंत झाले. त्यांना कवितेत विशेष रुची होती. 1915पासून केळकरांनी अज्ञातवासी नावाची कवितांची पुस्तके भाग 1 ते 3 भागामध्ये प्रकाशित करण्यास सुरुवात केली. 1950च्या दशकात ते बॉम्बे विद्यापीठाच्या बॅचलर ऑफ आर्ट्स पदवीसाठी संदर्भग्रंथ म्हणून समाविष्ट केले गेले. ते मुंबईतील शारदा मंदिर हायस्कूलच्या संस्थांपैकी एक होते. 1920च्या दशकात केळकरांनी छायाचित्रे, पुस्तके, चित्रे, कोरीवकाम, कापड, हस्तलिखिते, पंचांग, खेळणी, कठपुतळी, अक्षरे, गुंडाळी, धर्मग्रंथ, शस्त्रे, वाद्ये, कार्पेट्स, धातूची कामे, फर्निचर व वस्तू यांचा विस्तृत ऐतिहासिक संग्रह सुरू केला. या कलाकृतीच्या प्रदर्शनासाठी त्यांनी पुण्यात राजा दिनकर केळकर संग्रहालयाची स्थापना केली. महाराष्ट्र सरकारने एप्रिल 1985मध्ये संग्रहालय व्यवस्थापन हाती घेईपर्यंत त्यांनी संग्रहालयाचे संचालक म्हणून काम केले. 1978मध्ये डॉक्टर दिनकर गंगाधर केळकर यांनी पुणे विद्यापीठातून डॉक्टर ऑफ लिटरेचर आणि फिलॉसॉफीची पदवी संपादन केली आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्चरचे सदस्य होते. विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील योगदानाबद्दल भारत सरकारने 1981मध्ये डॉक्टर दिनकर गंगाधर केळकर यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले.
ते इंडियन सेंटर फॉर एक्सलन्सचे पुरस्कार प्राप्तकर्ते देखील होते आणि त्यांनी हैदराबादमधील सालारजंग संग्रहालयात मुख्य क्युरेटरचे म्हणून काम केले. डॉक्टर दिनकर गंगाधर केळकर यांचे इसवी सन 17 मार्च 1990 रोजी निधन झाले. दिनकर केळकर यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ बांधलेला वैशिष्ट्यपूर्ण स्तूप. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिराशेजारच्या महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलाखाली एक वैशिष्ट्यपूर्ण स्तूप आहे. पुलापासून मुठा नदीच्या उजव्या तीरावरून शनिवारवाड्याच्या दिशेने जाताना उजव्या बाजूस हा स्तूप दिसतो. हा स्तूप कुणा कुशल कारागिराने तयार केला आहे असे जाणवते. हा दगडी स्तूप तळाशी चौकोनी असून त्यावर दोन अष्टकोनी टप्पे आणि सर्वात वरती शिवलिंग आहे. बाजूला चार स्तंभ असून त्यावर 16 मूर्ती आहेत. पायाशी कासव, शंख आदी शुभचिन्हे आहेत. कोनशिलेवरील माहितीनुसार हा स्तूप संग्रहालय महर्षी डॉक्टर दिनकर गंगाधर केळकर यांचे वडील गंगाधर केळकर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या दफनभूमीवर त्यांच्या दिनकर आणि भास्कर या दोन मुलांनी 1928मध्ये उभारला. गंगाधर केळकर यांचे निधन 20 ऑगस्ट 1928 रोजी झाले. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास आपण लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.